नमस्कार, आज आपण एक अशी घटना बघणार आहोत ज्याच्यामध्ये एका कॉलेजमध्ये एक तरुण मुलगी स्वतःचा जीव वाचवण्यासाठी धावते आहे, पळते आहे आणि एक तरुण चाकू घेऊन तिच्या मागे तिला मारायला पळतोय. आता कॉलेजचे तरुण आणि तरुणी हे सगळं बघत होते, पाहत होते, कोणी व्हिडिओ बनवत होते आणि त्या तरुणीला मात्र कोणी वाचवायला पुढं आलेलं नव्हतं. आणि तो तरुण त्या मुलीची कॉलेजच्या कॅम्पामध्ये भर दिवसा सगळ्यांच्या समोर अत्यंत निर्दयीपणे हत्या करतो, निर्घृणपणे हत्या करतो. ही भयंकर हत्या जी आहे त्याबद्दलची माहिती आज आपण घेणार आहोत आणि त्यासाठी आपल्याला जायचं आहे कर्नाटकामध्ये. कर्नाटक त्या ठिकाणचं हुबळी धारवाड या ठिकाणची महानगरपालिका आहे. या महानगरपालिकेचे काँग्रेस पक्षाचे एक नगरसेवक आहेत, त्यांचं नाव आहे निरंजन हिरेमठ. आता यांची एक मुलगी आहे, मुलीचं नाव आहे नेहा हिरेमठ. आता या मुलीचं वय साधारणपणे तेवीसच्या आसपास, म्हणजे बावीस तेवीसच्या आसपासचं आहे. आणि हुबळी या ठिकाणचं K L E technological university जी आहे त्याच्यामध्ये एम सी ए म्हणजे मास्टर ऑफ कम्प्युटर ॲप्लिकेशन नावाचा कोर्स ती करते आहे आणि त्याच्या पहिल्या वर्षाला ती शिकते आहे. आता तारीख होती अठरा एप्रिल दोन हजार चोवीस. आता या दिवशी ती मुलगी जी आहे, नेहा जी आहे, ती नेहमीप्रमाणे तिच्या कॉलेजमध्ये गेलेली होती आणि संध्याकाळी साडेचारच्या सुमारास तिचं कॉलेज सुटलेलं होतं आणि आता ती कॉलेजच्या कॅम्पसमधून बाहेर पडत होती, घराकडे निघालेली होती. आता यावेळेस साधारणपणे पाच वाजायचा सुमार झालेला होता आणि याच सुमारास एक तरुण नेहाच्या समोर आला. त्यानंतर त्या तरुणाबरोबर ती तिचं काहीतरी बोलणं झालं. त्यानंतर या दोघांच्यामध्ये बाचाबाची सुरू झाली आणि त्या तरुणानं तिला मारहाण करायला सुरुवात केली आणि त्या नेहावरती त्यानं चाकूनं हल्ला केला. आता यावेळेस तिनं स्वतःचा बचाव करण्याचा प्रयत्न केला, वाचवा वाचवा म्हणून ती ओरडत होती, पण त्यावेळेस कोणीही तिला वाचवायला आलं नाही आणि तो तरुण जो आहे तो तिला वार करण्याचा प्रयत्न करत होता, मारण्याचा प्रयत्न करत होता आणि स्वतःच्या बचावासाठी तिनं मग आपले हात जे आहेत ते आडवे केले होते. त्यावेळेस तिच्या हातावरती सुद्धा ते चाकू लागलेले होते आणि त्या वारांमुळे, त्या घावांमुळे ही तरुणी जी आहे ती जमिनीवरती कोसळलेली आहे. आणि त्यानंतर त्या तरुणानं एकापाठोपाठ एक असे सहा सात वार तिच्यावरती केले आणि ती रक्ताच्या थारोळ्यामध्ये कोसळली आणि तिला तशीच तडफडत सोडून तो तरुण तिथून निघून गेला, पळून गेला. मात्र काही विद्यार्थ्यांनी त्यानंतर त्या तरुणाचा पाठलाग केला आणि त्याला पकडलेलं होतं. आता इकडं कॉलेजमधले जे कर्मचारी होते किंवा बाकीचे विद्यार्थी होते ते आता त्या नेहाच्या जवळ आले. त्यानंतर मग आता ती जखमी झाली होती, तिला जवळच्या रुग्णालयामध्ये नेलं, पण त्या ठिकाणी डॉक्टरने तपासलं आणि तिचा मृत्यू झाला आहे असं सांगितलं. आता एव्हाना हुबळी पोलिसांनासुद्धा कळवण्यात आलेलं होतं. आता नेहाचा मृतदेह Kempegowda institute of medical science जे आहे म्हणजे के I am S या हॉस्पिटलमध्ये नेण्यात आलेला होता. आता ज्यानं या तरुणीवरती हल्ला केला होता तो तरुण कोण होता, त्या तरुणानं या तरुणीवरती हल्ला का केला होता आणि याच तरुणीवरती याच तरुणानं का हल्ला केला होता, तर या सगळ्याचा तपास सुरू झाला होता. आता पोलीस आले होते, पोलिसांनी घटनास्थळाची तपासणी केली होती, पाहणी केलेली होती, पंचनामा केलेला होता. त्याचबरोबर ती त्या भागातील C C T V footage जे आहे ते तपासलेले होते आणि प्रत्यक्षदर्शी जी मंडळी होती किंवा त्या आजूबाजूचे जे लोक तरुण विद्यार्थी होते, विद्यार्थिनी होत्या, तर त्यांच्याकडून माहिती घेतली होती. आणि यानंतर आता खुन्याला तर लोकांनी ताब्यात घेतलेला होता. पोलिसांनी कायदेशीर कारवाईला सुरुवात केली होती. आता या घटनेची पार्श्वभूमी त्यानंतर समोर आलेली होती. या घटनेतील आरोपीचं म्हणजे ज्यानं त्या तरुणीवरती हल्ला केला होता, तिला ठार मारलं होतं, त्या तरुणाचं नाव होतं फयाज खोंडू नाईक. आता हा जो फयाज आहे तो कर्नाटकच्या बेळगाव या ठिकाणचं, सावदट्टी या ठिकाणचं, मुनावल्ली हा जो भाग आहे, परिसर आहे, त्या परिसरामध्ये राहणारा होता. आणि विशेष म्हणजे या फयाजचे वडील जे आहेत ते आबासाहेब आणि आई जी आहे मुमताज, हे दोघंही सरकारी शाळेमध्ये शिक्षक होते. म्हणजे अशा एका शिक्षकाचा मुलगा होता हा फयाज आणि हा सुद्धा त्या नेहाच्या कॉलेजमध्ये शिकत होता, तिच्याच वर्गामध्ये शिकत होता, तिचा तो वर्गमित्र होता आणि या दोघांच्यामध्ये चांगली मैत्री होती आणि गाढ मैत्री होती आणि पुढे यांच्यामध्ये प्रेम प्रकरण सुरू झालं होतं. आता काहींच्या मते म्हणजे काही माध्यमातून अशी माहिती समोर आली की हा तरुण जो आहे तो तिच्यावरती एकतर्फी प्रेम करत होता, पण या दोघांच्या जवळीकीची जी माहिती आहे ती माहिती दोनही परिवारातल्या लोकांना होती, घरच्यांना होती आणि घरच्यांनी या गोष्टीला विरोध केला होता. आता या संदर्भात नेहाच्या वडिलांनी जी माहिती दिली होती ती माहिती अशी होती की फयाज जो आहे, हा तरुण जो आहे, त्या तरुणाला ते ओळखत होते आणि हा तरुण त्या मुलीच्या पाठीमागं होता, तो पाठलाग करत होता आणि तिला त्यानं प्रपोज वगैरे केलेलं होतं आणि हा नाद त्यानं सोडावा, तिचा पाठलाग करू नये असं त्या वडिलांनी त्याला बजावलेलं होतं. आणि या फयाजनं नेहावरती आपलं प्रेम व्यक्त केलेलं होतं आणि या गोष्टीला त्या नेहानं स्पष्टपणे नकार दिलेला होता. तिला तो अजिबात आवडत नव्हता आणि नेहा जी आहे ती म्हणजे हे तिच्या वडिलांचं वाक्य आहे, नेहा जी आहे ते या गोष्टीपासून दूर होती आणि ती बाद म्हणजे ह्या गोष्टीपासून दूर राहण्याचा प्रयत्नही करत होती आणि तिनं हा प्रस्ताव नाकारला आणि आपण वेगवेगळ्या समाजातून आलेलो आहोत त्यामुळे आपल्या कुठलाही आपला संबंध ठेवायचा नाही असं तिनं स्पष्ट सांगितलं होतं. पण तरीही फयाज त्या मुलीच्या पाठीमागं लागला आणि त्यानं ही हत्या घडवली अशी माहिती त्या मुलीच्या वडिलांनी मीडियामध्ये दिलेली आहे. आता ज्यावेळेस आरोपी फयाजला विचारलं त्यावेळेस त्यानं जबाब दिला होता की या दोघांचंही रिलेशन होतं, संबंध होते आणि नंतर तिने हे संबंध तोडले आणि ती त्याच्याबरोबर म्हणजे फयाजबरोबर ती संपर्क करत नव्हती, फोन उचलत नव्हती, त्याला प्रतिसाद देत नव्हती आणि त्यामुळे मग तो वेडापिसा झाला आणि आता ती माझी नाही तर कोणाची नाही असं त्याच्या तो या विचारांपर्यंत पोहोचला आहे आणि नंतर त्यानं भयंकर निर्णय घेतलेला होता.
साधारणपणे सहा महिन्यापूर्वी हा तरुण परीक्षेमध्ये नापास झाला होता. तेव्हापासून तो कॉलेजमध्ये फिरकलेला नव्हता, आलेला नव्हता. पण गुरुवारी कॉलेजमध्ये थेट तो चाकू घेऊन आला आणि त्या तरुणीची अगोदर तिला भेटला, त्याच्यानंतर मग यांच्यात बाचाबाची झाली, त्यानंतर मारामारीला सुरुवात झाली आणि या तरुणानं त्या तरुणीची अत्यंत निर्दयीपणे हत्या केली होती. आता थोडक्यामध्ये या प्रकरणामध्ये कॉलेजच्या एका तरुणानं आपल्याच एका मैत्रिणीला ठार मारलेलं होतं. आता यानंतर मात्र या हत्याकांडाचं प्रकरण जे आहे ते तापायला लागलं होतं, याच्यात राजकारण व्हायला लागलेलं होतं. तर याचं कारण होतं तर म्हणजे तो तरुण जो आहे तो वेगळ्या समाजाचा होता आणि तरुणी जी आहे ती वेगळ्या समुदायाची होती आणि त्याच्यामुळे आता काँग्रेस आणि भारतीय जनता पार्टी यांच्यामध्ये आरोप आणि प्रत्यारोप सुरू झालेले होते. भाजपनं हे लव जिहादचं प्रकरण आहे असं म्हटलेलं होतं, म्हणजे पीडित मुलीनं आरोपीच्या प्रेमाला नकार दिला आणि याच्यातनं हा गुन्हा घडला असं भारतीय जनता पार्टीच्या काही लोकांचं किंवा नेत्यांचं मत होतं. आणि काँग्रेसच्या काळामध्ये तिथं आता काँग्रेसचं सरकार आहे, त्यामुळे काँग्रेसच्या काळामध्ये कायदा आणि सुव्यवस्थेचा बोजवारा उडालेला आहे आणि अशा पद्धतीचा आरोप भारतीय जनता पार्टीनं काँग्रेसवरती केलेला आहे आणि काँग्रेस पार्टीनं हे आरोप जे आहेत ते फेटाळून लावलेले होते. आता काँग्रेसचे जे गृहराज्यमंत्री आहेत, ते गृहमंत्री आहेत, ते आहेत जी परमेश्वर. ते जी परमेश्वर यांनी म्हटलं आहे की नेहा आणि फयाज या दोघांमध्ये प्रेमसंबंध होते, कदाचित नेहा दुसऱ्याबरोबर ती लग्न करणार याचा राग त्या तरुणाच्या मनामध्ये होता आणि त्यामुळे त्या तरुणानं अशा पद्धतीचं पाऊल उचललेलं असावं. मात्र दोघांमध्ये प्रेमसंबंध असल्यामुळे हे प्रकरण लव जिहादचं प्रकरण होत नाही, ही हत्या वैयक्तिक वादातून झालेली आहे अशा पद्धतीचा युक्तिवाद जो आहे तो काँग्रेसच्या वतीनं करण्यात आलेला आहे. आणि सध्या निवडणुकीचं वातावरण चाललंय, त्यामुळे प्रत्येक राजकीय पक्ष हे स्वतःच्या वैचारिक पोळी भाजण्याचा प्रयत्न करतोय आणि स्वतःच्या पद्धतीनं या गोष्टीची मांडणी करण्याचा प्रयत्न करतो आहे. आता या प्रकरणाचा तपास अजूनही सुरू आहे, कदाचित याच्यामध्ये काही वेगळी माहिती, नवी माहितीसुद्धा आपल्यासमोर येऊ शकते. पण तुम्ही जर समजा या भागातील असाल आणि त्या परिसरात तुम्हाला जर याबद्दलची काही अधिक माहिती, नवीन माहिती असेल तर तीसुद्धा कमेंटमध्ये जरूर कळवा. आता या सगळ्या प्रकरणामधून धडा काय मिळतो? आता आजकाल काय झालं की जी प्रकरणं घडतात त्या प्रकरणामध्ये मग प्रत्येकजण आपापल्या पद्धतीने वेगवेगळा अँगल शोधण्याचा प्रयत्न करतो आणि त्या पद्धतीने ती मांडणी करण्याचा प्रयत्न करतोय. पण कशी कसाही कशाही पद्धतीची मांडणी केली तरीही दोन समुदायामध्ये वाद निर्माण होणार नाही, दंगली निर्माण होणार नाही किंवा त्याच्यामुळे समाजामध्ये कायदा आणि सुव्यवस्थेची स्थिती निर्माण होणार नाही आणि कायदा पायदळी तुडवला जाणार नाही याची काळजी प्रत्येकानं घेतली पाहिजे. दुसरी गोष्ट की ह्या सगळ्या प्रकरणामध्ये ज्या तरुणानं हे सगळं घडवलेलं आहे तर अशा पद्धतीची त्याला शिक्षा झाली पाहिजे की जेणेकरून त्या भविष्यकाळामध्ये अशा पद्धतीनं कुणीही वागता कामा नये आणि या गुन्हेगारांना एक जाब बसला पाहिजे, एक जरब बसली पाहिजे की जेणेकरून भविष्यामध्ये जर अशा घटना कोणी करण्याचा विचार जरी करत असेल तरीसुद्धा त्याला थरकाप उडाला पाहिजे. अशी जर शिक्षा झाली तर अशा पद्धतीच्या घटना टाळता येऊ शकतात. नाहीतर दुर्दैवाने बघा की पाठीमागं पण अशा अनेक घटना घडलेल्या आहेत. एखाद्या मुलीनं नकार दिला आहे. काही तर प्रकरणं अशी घडली होती की वर्गामध्ये परीक्षा चालू आहे आणि परीक्षा चालू असताना कुणीतरी गुंड येतो, कुणीतरी असा व्यक्ती येतो, तो तिच्यावर प्रेम करत असतो आणि त्यानंतर तिला सगळ्यांना बाहेर काढतो, तिच्या अंगावरती पेट्रोल ओततो किंवा रॉकेल ओततो आणि तिला पेटवून देतो, किंवा रस्त्यानं चाललेली आहे तिच्यावरती ॲसिड फेकतो, तिच्यावरती हल्ला करतो. आता ही प्रकरणं थांबवायची असतील तर आपल्याला म्हणजे जे संबंधित आहेत, म्हणजे आपण आता एक सर्वसामान्य नागरिक आहोत, आपण फक्त एक आपली अपेक्षा व्यक्त करू शकतो की अशा व्यक्तींना कडक शासन झालं पाहिजे, भविष्यकाळात अशा घटना घडू नयेत याच्यासाठी. बरं, आता याबद्दलसुद्धा तुम्हाला काय वाटतं ते सुद्धा जरूर कळवा. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये एका नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद.